Auto रिक्षाची जाहिरात करणाऱ्या श्रीराम Auto डीलर्सवर निवडणूक आयोगाची कारवाई. नालासोपारा पश्चिम श्रीप्रस्थ कॉर्नरवर पिवळा कपडा, पिवळा बॅनर, त्यावर रिक्षा अशी जाहिरात करण्यात आली होती. पालघर लोकसभेत हितेंद्र ठाकूर यांच्या बहुजन विकास आघाडीचे उमेदवार बळीराम जाधव यांची auto rickshaw ही निशाणी आहे. श्रीराम Auto डीलर्स असलेल्या जाहिरातीमुळे आचारसंहितेचा भंग होत असल्याच्या कारणावरून ही कारवाई करत असल्याचं निवडणूक कर्मचाऱ्यांनी सांगितलं आहे. तर या कारवाईला डीलर्स मालकांनी मात्र विरोध केला आहे. कुणाची निशाणी रिक्षा आहे म्हणून माझ्या व्यवसायावर का कारवाई करावी, मग निवडणूक पर्यंत जिल्ह्यातील सर्व रिक्षा बंद करणार का, असा प्रश्न निवडणूक आयोगाला विचारला आहे.
माझं असं म्हणणं आहे की माझा गेल्या कित्येक वर्षापासूनचा रिक्षा खरेदी विक्रीचा व्यवसाय आहे. या व्यवसायात माझ्या काही अडचणी असल्यामुळे मी जाहिरातीद्वारे, आज सध्या काय आहे की रिक्षाचं परमिट सुरू असल्यामुळे खूप कॉम्पिटिशन आहे या धंद्यामध्ये, त्यामुळे थोडीशी जाहिरात करावी असा माझा विचार होता आणि त्याप्रमाणे सर्व या जागा मालकाकडनं परमिशन घेऊन महिन्याचं त्यांना भाडं वगैरे देऊन मी हा माझा व्यवसाय वृद्धीसाठी म्हणून हा बोर्ड लावला होता. परंतु मला निवडणूक आयोगाच्या कर्मचाऱ्यांकडनं मला फोन आला की हे तुमचं काढावं लागेल. तर मी त्यांना विनंती केली की माझी काय चूक आहे, मी एक आपला गरीब छोटा व्यावसायिक, रिक्षाचा माझा व्यवसाय, माझा असाच प्रश्न आहे की उद्या जर ह्या कोणाला बहुजन विकासला किंवा कुठल्याही राजकीय पक्षाला जर का अंगठी किंवा चष्मा अशी निशाणी मिळाली असती तर काय सगळ्या लोकांनी चष्मे काढायचे का, सगळ्या लोकांनी अंगठ्या काढायच्या का? त्या व्यतिरिक्त आता तालुकाभर किंवा जिल्हाभर एवढ्या
चौकीदार चोर है.
रिक्षांवरती सगळा लोकांचा रोजगार जे रिक्षा चालवतात त्यांचा चालू आहे, मग त्या रिक्षा चालू आहेत तर उद्या असं म्हणाल तुम्ही की Election संपेपर्यंत रिक्षा बंद करा, हे चालेल का? असं मला हे बिलकुल पटलेलं नाही आहे.
आता
आता ह्याबाबत मी प्रत्यक्ष नगरपालिकेत जाऊन चौकशी करणार आहे की असं का हे केलं आहे तुम्ही, आणि माझ्या एक छोट्याशा जाहिरातीमुळे जर कोणाच्या पायाखालची वाळू सरकली असंच मला म्हणावं लागेल.
तुम्ही काय याच्या बाबतीत काय निवडणूक आयोगावर तक्रार वगैरे करणार आहे?
मी तसा कायदेशीर सल्ला घेऊन त्याप्रमाणे मग मी तक्रार करणार आहे त्यांची.